जय जिजाऊ, जय शिवराय बांधवानो. तर एक गोरगरीब कुटुंब ह्या शेतकऱ्यांची एक मी प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ही नक्की सरकारपर्यंत प्रत्येकानं पोचवायची मला मदत करावी ही सगळ्यांना एक विनंती आहे. तर ताई, तुमच्या इथं जरांगे पाटील आले होते का?
हो, आलते.
मग काय सांगितलं किंवा तुम्हाला त्यांच्याबद्दल काय बोलायचं आहे किंवा आरक्षण आपल्याला कशासाठी पाहिजे किंवा काय पाहिजे ह्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती असेल तर किंवा तुम्हाला काय अडचण येत असेल तर तुम्ही सांगू शकताय.
आता सध्या आमची गरीब परिस्थिती आहे. उद्या आमची मुलं जर शिकायची म्हणलं तर आम्हाला खूप अडचण येणार. मग आम्हाला थोडी का होईना कुठंतरी मदत पाहिजेलच. मग <clears throat> सरकारनं आम्हाला मदत करावी, अगर मराठ्यासाठी थोडं आरक्षण द्यावं, अगर सवलत द्यावी, मराठी लोकांचा विचार पण करावा थोडा. आता ही समजा मुलं उद्या शिकली दहावीच्या पुढं त्यांना कुठंही हे घ्यायचं झालं ॲडमिशन अगर काय तरी तुम्ही फीस मागता, मग आम्ही कुठून भरणार गरीब लोकांनी? मग ते तुम्ही थोडं तर कुठं तर कमी करा ना.
गरिबाला सवलत दिल्याशिवाय मार्गच नाही आता. हां.
हां, मग आणखीन तुमचं म्हणणं काय येतं आहे? म्हणजे तुमच्याकडं पैशाची पाण्याची अडचण आहे का? भरपूर पैसे आहेत का? तुम्ही लेकरांचं शिक्षण करू शकताय का? ही सरकारपर्यंत आपल्याला आवाज.
हा, मग पैसे पाणी असतं तर कशाला एवढं हे झालं असतं? मग अडचण आहे म्हणून तर सगळं आहे. मग आम्हाला तीच सवलत पाहिजे त्यांची.
हां. हां हां.
हं.
म्हणजे आता ही संघर्ष संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ही जी संघर्ष करतात ती म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे आणि आरक्षण भेटावे अशी तुमची पण इच्छा आहे.
आहेच की मग.
हां.
उद्या समजा MA झालंय, अगर कुठं BA झालंय तरी तुम्ही पैसेच मागता, मग गरिबांनी कुठून भरायचं? थोडं काय तरी तुम्ही जरा ही करा, गरिबाचा विचार करा.
मग गरिबाचा विचार करावाच लागतोय ना. आता काय करावं गरिबाने? पैसा नसतो, अडका नसतो, असं कशात साथ नाही.
मग कुठं तर.
तर आता मग 29 ऑगस्टला तुम्ही मुंबईला येणार का?
हा, येणार की.
हो, येणार.
चालतंय. म्हणजे आता ही बघा, ही आमची गोरगरीब संख्या ही आणि सगळी आमच्या माता माऊल्या आता मुंबईला येणार आहेत. तर ह्याची म्हणजे सरकारने दखल घ्यावी की किती जरी गरीब मराठा समाज असला तरी 100% मुंबईला येणार आणि आपल्या हक्काचं आरक्षण ही घेणार.
आम्हाला आरक्षण पाहिजेलच मराठी लोकांनी.
हां, त्याच्यामुळं काय सरकारने ह्याची दखल घ्यावी आणि ही प्रत्येकाने मला मदत करावी की ह्या होता होईल एवढा सरकारपर्यंत व्हिडिओ पोचवावा.
प्रयत्न करावा. हां.
तर बांधवांनो, ही गोरगरिबाची आता व्यथा आहे आणि ह्या माय माऊल्या सुद्धा सांगतात की रोज हाडाचं काढ आणि रक्ताचं पाणी करून यांना मुलांना शिकवावं लागतंय आणि अखेर एका एका टक्क्याहून जरी मुलं गेलं तरी मुलं ही एका टक्क्याहून जरी मुलं गेली तरी त्यांना
तरी आम्हाला कुठंही हे घेत हे नाही.
घेत नाहीत आणि मुलांना टोकाचे पाऊल उचलावं लागतात.
हां, उचलावं लागतात.
मग ह्याचा सरकारने विचार करावा आणि आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्यावं.
तर हां, द्यावं.
कारण की आता असं समजून येतंय की हे सरकार जे आहे ते जातीवाद करतंय, कारण की प्रत्येकाला आरक्षण दिलंय आणि मराठा समाज यालाच फक्त टार्गेट केलं जातंय.
हां.
तर ह्या सरकारनं ह्या मराठा समाजाची दखल घ्यावी. ही मराठा समाज शांत आहे म्हणून संत नाही, जर वेळ प्रसंग आलं तर वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो द्या ते जातं. ही मर्द मराठीची आमची जात आहे. तर आता वेळ आली तर तुम्हाला देखील तुमच्या जीवाचा घात देखील होऊ शकतंय. ह्याची ह्या सरकारनं नोंद घ्यावी आणि आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्यावं. जय जिजाऊ, जय शिवराय.